आम्ही वारकरी, सगळे वारकरी. दगडी पूल चंद्रभागा.
दगडी पुलावूनच पाणी.
इथे आम्ही महादेव केला मित्रांनो. आणि ते बघा दिवे सोडले बघा तिथे. हे आम्ही असे दिवे सोडलेत.
नाव सांगा.
आंघोळ केली, तेच कपडे घातले.
बाईचा धर्म पावला, हर हर गंग दामोदर इंद्राबाईचा धर्म पावला, पांडुरंगाला पंढरीनाथाला धरतरी मातेला दान हो देऊन वासुरे देवाला दोन्ही कुळीचा उद्धार केला. हर हर महादेव. हो. ते पन्नास. हा. किसन देवाचा मुक्ता हो बाईचा धर्म पावला, हर हर गंगाला पा.
आपलं दर्शन वगैरे छान झालेलं आहे. आम्ही बॅगा ठेवल्या. बारा वाजता आंघोळ केली चंद्रभागेमध्ये. अकराला पोहोचलो, बारा साडेबाराला आम्ही आंघोळ केली आणि एकला पोहोचलो, रांगेला लागलो एकला. तर आमचं सातला दर्शन झालं. थकलेल्या बायका इथं बसलेल्या आहेत, थकल्यात ह्या माऊल्या. काय बोलायचंय, एक ते सात, सात तास आम्ही उभेच होतो. आम्ही आता इथेच सगळ्या बसलेलो आहोत विसाव्याला.
इथं नाही जागेवर ते ह्यात पेले असते सगळ्या.
असं काय बोलता, अवतार अवतार झाला. रांगेमध्ये उभा, फार रांग होती. हे आमच्या समोरच आहे बघा, आम्ही इथे समोर बसलो. हे बघा, हे पांडुरंगाचं मंदिर. आणि हे बघा, हे नामदेव पायरी इथेच आहे. आम्ही दर्शन घेतलं नामदेव पायरीचं. इथे नामदेव पायरी आहे आणि ते त्रिशूळ आहे, तिथे रुक्मिणी माता आहे. मित्र नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असेल. करत आहे vlog सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पंढरपुरी नगरीमध्ये. आपली Mira Tai तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे पंढरपुरी नगरीमध्ये. पंढरपूरमध्ये आम्ही आलेलो आहोत.
कवा जाते इतक्या लांब?
निवृत्तीनाथाचा मठ आहे मित्रांनो, आम्ही इथे राहिलो.
आम्ही इथे मठामध्ये राहिलो तर रात्री. निवृत्तीनाथां निवृत्ती महाराजांचा मठ आहे. आम्ही इथे राहिलो, जेवण वगैरे केलं इकडे. जेवण आमचंच होतं, पण रात्री आसऱ्याला इथे राहिलो होतो. आता आम्ही सकाळी पुन्हा चाललो चंद्रभागेला आंघोळ करायला.
लोकांना कोणी कुजबुज बसले तिथं आंघोळ्या केल्या होत्या आम्ही दिंडीत आल्यावर. कुजबुज बसलो तिथं आज बघ.
सीता काकून लावा की. चला आता
अहो एक जण राहिले.
आंघोळ बिंघोळ झाले, बॅग आवरतो. जास्त मोठा लागला टिक्का मला, काळा जास्त असू द्या.
लागून लागून दे, असून दे असून दे.
चला चला चला.
नाही ना कशी वाटत.
महादेव काढलेला आहे. ती मोठं बसस्थानक आहे बाबा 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 बाबा, फार मोठं बसस्थानक आहे. मित्रांनो, आम्ही ना चंद्रभागेमध्ये आंघोळ केल्या. मला म्हणजे खूप मी एवढं बारीक बारीक गोष्टी मी ऑब्झर्व केल्या आहेत ह्यावेळेस. चंद्रभागेमध्ये आंघोळ केली आणि वरिष्ठ मह बायका होत्या, त्यांनी लगेच ते पिंड केली वाळूची. तिथे चंद्रभागेला वाळूची पिंड केली, त्या पिंडीची पूजा झाली. दोन्ही कालही झाली, आजही झाली. आणि पुन्हा मग चंद्रभागेची आम्ही ओटी भरली, खणानारळाने ओटी भरली. मग तिथेच एक विकत दिवे मिळाले, असे द्रोणमध्ये दिवे दिले त्यांनी. घरनं पण ह्यांनी तुपाच्या वाती नेलेल्या आम्ही, ते त्याच्यामध्ये टाकून आम्ही दिवे पण असे पाण्यामध्ये सोडले. आणि अजून काही गर्दी नाही आहे, हळूहळू ग गर्दी नाही असं म्हणता येणार नाही, कारण का ज्यांना दर्शन घ्यायचं आहे ते लोक आता जातात, तसंच आम्हीही गेलो. आणि मग आता हे वारी वारी जातात ना, सगळ्या दिंड्या जातील शनिवारी, काही जातील शुक्रवारी, शनिवारी तर नक्कीच जातील, शुक्रवार शनिवारी जातात. मग रविवारी रिटर्न तिथून एकादश झाली की फराळ करतात सकाळी, रिटर्न येतात सगळे आपापल्या घरी. मग तेव्हा एवढी प्रचंड गर्दी असते ना, तेवढी गर्दी आत्ता नव्हती. रांगेमध्ये दर्शन घेतलं तो विषय वेगळा आहे, पण गर्दी म्हणजे ना आपल्याला असं खाली कधी कधी ना असे जमिनीवर पाय टेकत नाही, असं तरंगत चालतं माणूस. असं वाटतं की मुलांना कोणालाही नको आणायला. एवढे विचार. बघा माझा टीकाही अजून राहिलेला आहे, मी तिथून लावून आलेले आहे. तर फार गर्दी असते, तेवढी गर्दी आज नल आता नव्हती. मग मी असं काहीच नव्हतं नेलं, गळ्यातलं वगैरे सगळं काढून ठेवलेलं, दुसरं घातलेलं. पण असं मध्ये गेलं ना काय नाही आहे भीती, फक्त त्या ग गर्दी गर्दीमध्ये भीती असते. दिंडीमध्ये गेलं असा लोंढा जातो, एकदम लोंढाच म्हणायचो. प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी. तिथल्या स्थानिक लोकांना मी म्हटलं रिक्षावाल्याला, तुम्ही इथलेच आहेत का? ते म्हणाले हो हो मी इथलंच आहे, प्रॉपर इथलाच आहे. म्हटलं ठीक आहेत ना, आमचे पण आपले पण पाहुणे आहेत बरं का तिथे गोपाळपूरक गोपाळनगरमध्ये तिथे आहेत पाहुणे. गेल्या वर्षी मी गेलेले, गेल्या वेळेस, आणि ह्यावेळेस काय जायला भेटलं नाही आहे, असं मध्येच जाता येतं. तर ते सांगतात जे गावामध्ये लोकं असतात ना पंढरपुरामध्ये, तर ते असं बाहेर येतात राहायला पाच सहा म्हणजे हे आता पौर्णिमेच्या टायमाला हे बाहेर येतात राहायला. मी म्हटलं का? तर म्हणतात ऑक्सिजनच मिळत नाही आहे गावामध्ये, आम्ही असं आमच्या शेतामध्ये घरं बांधून ठेवलेत, आम्ही तिथे जाऊन राहतो दोन तीन दिवस, कारण का ते पण जोपर्यंत पूर्ण खाली होत नाही तोपर्यंत. एवढी गर्दी कुठेसुद्धा असा परमार्थ नसून कुठल्या देवाला असा परमार्थ नसून एवढी भारी भारी मोठी मोठी देवस्थान आहेत, सगळ्या सुविधा आहे, पण पंढरपूरसारखी गर्दी कुठेच नाही. सामान्यातला सामान्य व्यक्ती तो देवच असा आहे ना, त्याला विटाळ होतोय ना त्याला सुतक लागू होते. काही असो द्या, मुखाने रामनाम म्हणा आणि दोन्ही म्हणजे एक टाईम किंवा असं सकाळी ह काकडा संध्याकाळी हरिपाठ असं करतात, करा. मग ते असं नाही की आज मला सुतक आहे, आज मला विटाळ आहे, असं नाही. आणि कापाकापीचा पण देव नाही की त्याला त्याला कापा आणि त्याला द्या आणि तो देव देव करा, असं काहीच नाही आहे. साधा सुभा आणि खूपच सुंदर अप्रतिम असा देव असल्यामुळे एवढी प्रचंड गर्दी होते. कसं आहे ना, करोडो लोक आहेत माळकरी वारकरी, पण त्यातनं अगदी पाच दहाच बोटावर मोज मोजकी इतकीच पांडुरंगाची प्रिय व्यक्ती आहेत, असं पण असतं. पण आपण फक्त पांडुरंगाकडे बघायचं आणि ज्ञा माऊलीकडे बघायचं आणि परमार्थ करायचं, इतरांकडे नाही लक्ष द्यायचं. अशा प्रकारे आमचा परमार्थ झालेला आहे, छान झालेला आहे. आणि काही नाही, आता जरासं मी आता आराम करते, माझे फार डोळे जळजळ होत आहेत, म्हटलं थोडंसं आराम करून उठते. मग आपल्या तुरी पण डोबायच्या, आता आपला प्रपंच चालू झाला आता परत. आणि आत्ता एवढ्यात मी घरी आले, आता पावणे बारा वाजले आहे, पण माझं जेवण वगैरे झालेलं आहे. थोडंसं ट्रॉफिक होती, वारी असल्यामुळे थोडा लेट झाला, तर आले असते आम्ही. दोन तासाचा प्रवास आहे, पण एक दिवस राहिलो, खूप छान एन्जॉय झाला, फिरलोत मस्तपैकी. रामकृष्ण हरी माऊली. मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.